चोरीस गेलेले आणि हरवलेले 82 मोबाईल फोन मूळ मालकांना परत, खारघर पोलिसांची कामगिरी. खारघर पोलीस ठाण्यात आयोजित कार्यक्रमात चोरीस गेलेले आणि हरवलेले 82 मोबाईल फोन त्यांच्या मूळ मालकांना परत करण्यात आले. तसेच 800 मोबाईल फोन शोधले गेले असून लवकरच ते जप्त करून मालकांना परत केले जातील, अशी माहिती पोलिसांनी दिली आहे. सध्याच्या काळात मोबाईल फोन अत्यंत मौल्यवान झाले आहेत. खारघर पोलीस ठाण्याच्या हद्दीत अनेकांचे मोबाईल फोन चोरीस गेले किंवा हरवले होते. या संदर्भात पोलिसांनी चोरीस गेलेल्या तसेच हरवलेल्या मोबाईल फोनची माहिती नोंदवून तपास सुरू केला होता. वरिष्ठ पोलीस निरीक्षक राजीव शेजवल यांच्या नेतृत्वाखालील ज्ञानोबा धुळगुंडे, फिरोज आगा, वाजिद शेख आणि इतर पोलिसांनी मुंबईसह इतर राज्यातून 82 मोबाईल फोन जप्त केले. हे जप्त केलेले मोबाईल फोन एका कार्यक्रमात मूळ मालकांना परत करण्यात आले. या प्रसंगी मालकांनी खारघर पोलिसांचे आभार मानले. पोलिसांनी सांगितले की उर्वरित 800 मोबाईल फोनची माहिती प्राप्त झाली आहे आणि त्यांनाही लवकरच जप्त करून त्यांच्या मालकांना परत केले जातील. Manoj Bhingarde, Sanwad Marathi live, Panvel.
Shri Ganpati संस्थान, महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.